इथं ग्रामसेवक कोण आहे?
तिकडे उद्या काका सांग.
आणि मग 8-8 दिवसात जर पाणी येत नाही, तुम्ही सांगत का नाही मग त्यांना?
कोणाला सांगायचं?
अहो, ग्रामसेवकाला सांगायचं, सरपंचाला सांगायचं.
हा ना, 2-3 दिवसात यायच पाहिजे ना पाणी. मग 8 दिवसाचा पाणी.
काय म्हणले?
3 दिवसांतरी या पाहिजे ना.
हो, पाणी आलंच पाहिजे ना. उन्हाळा एवढा किती कडक आहे, सूर्य आग ओकतोय. कुठलं गाव आहे? जांभूळशी. काठेवाडी पुढे का? पुढे, अजून पुढे नाही का? आता काय हे काय हिरडा काढायचं काम चालू आहे. आता निवडणूक झाली लोकसभेची, कोण होतं खासदार अगोदर? तुम्हाला माहिती आहे? भाऊ, कोण होतो खासदार? कोण होतं?
आंघोळ केले ना.
बरं, मतदान 1 नंबरला केलं का 2 नंबरला?
ते तिथल्या माणसाला माहित असेल.
कोण?
अगं काय?
काय तू मतदान तुम्ही नाही का केलं?
केलं ना.
मग 1 नंबर का 2 नंबर? ठीक आहे, आता काही कोणी असो, पण 1 का 2?
काय नाही सांगता येणार.
हा?
मत सांगते नाही ना म्हणायचं.
आणि सांगू नका कोणाला केलं, नाव नका सांगू. 1 नंबरला का 2 नंबरला?
1 नंबर 2 नंबर सांगितलं तरी मग ते कळणार ना.
कोण 1 नंबरला कोण होतं? 1 नंबरला कोण होतं? कोल्हे. 2 नंबरला आढळराव. कोण होतं?
आम्हालाच नाही कळत एवढं, आम्हाला वाचता येत नाही ते.
मग सांगितलं मतदान करा, करा. कोल्हे का आढळराव? बरं जाऊ द्या. इकडे जोर कोणचा होता, आढळरावांचा का कोल्ह्यांचा?
नाही सांगता येणार आम्हाला. तर आमच्या बाय माणसाला काय माहिती.
तुमच्या पुरुष मंडळींनी सांगितलं असेल ना?
हा, पण ते
पुरुष मंडळी विचारा पाहिजे ना.
का भाऊ नाही, इकडे जोर कोणचा होता?
नाही, जोरच नाही.
जोरच नव्हता इकडे. कोण आलंच नाही का? कोल्हे नाही आणि आढळराव नाही?
नाही नाही, गाड्याच आल्या नाही इकडे आहे ना.
गाड्यामध्ये आलेच नाही चालू.
आल्याच नाही.
प्रचाराला कोण आलंच नाही?
सुरुवातीला मतदानाच्या आधी 8-15 ती एकच गाडी आली, तशी आलीच नाही.
ती कोणाची होती? आढळरावची होती. कोल्ह्यांचे आलेच नाही. बरं भाऊ, काय चाललंय? काय करताय?
हे असंच आहे.
याचायचं.
येसायचं. पाणी येतं का पाणी?
पाणी काय जाईल इकडे? टँकर.
टँकर वेळेवर येतो का?
टँकर येतोय पण ते आम्हाला नाही टँकर.
का बरं तुम्हाला नाही?
या लोकांना आमच्या वर नाही येत.
मग तुम्ही पाणी प्यायची काय व्यवस्था करता?
आहे जुनाच पाणी ते.
थांबा जरा, थांबा ना. हिरड्याला बाजारभाव काय आता?
नाही सांगता येणार बा, अजून कोणी आलाच नाही.
आलंच नाही. आता इथं विकायचं का तिकडे नेऊन विकायचा?
आलंच नाही. इथंच विकायला लागेल, तिकडं कुठं नेणार ना.
आता लोकसभेची निवडणूक झाली, आपले खासदार कोण होते?
हां. खासदार अमोल कोल्हे.
हा, आता परत निवडून कोण येईल?
आता ते कसं सांगता येईल ना.
बरं, मतदान 1 नंबरला केलं का 2 नंबरला?
2 नंबर.
2 नंबरला म्हणजे कोल्हे साहेब जिंदाबाद.
हां.
चला, गुड गुड. बाकी बरं आहे ना?
बरं.
चला.